वृद्ध महिलेस घरात घुसून मारहाण करून तिच्या गळ्यातील ऐवज जबरदस्तीने चोरी करून अज्ञात इसम पळून गेला. या प्रकरणी शेवंता कृष्णा खामकर वय 75 श्रीराम प्रेस समोर वखारभाग सांगली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून अज्ञातावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी ह्या राहत्या घरात वखारभाग सांगली येथे खुर्चीवर बसून जेवण करीत असताना एक अनोळखी इसम फिर्यादीच्या राहत्या घरात घुसला. त्याने फिर्यादीस धक्का मारून जोरात खुर्चीवरून खाली पाडले आणि फिर्यादीच्या उजव्या खांद्याला दुखापत करून फिर्यादीच्या गळ्यातील 6 ग्रॅम वजनाची एक सोन्याची माळ आणि 6 ग्रॅम वजनाची एक सोन्याची मोहनमाळ असा 60 हजारांचा ऐवज जबरदस्तीने चोरून नेला आहे. ही घटना 25 मे रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी अज्ञातावर गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून पोलीस अज्ञात चोरट्यांचा शोध घेत आहेत.